आम्ही ही ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती जी निर्मिती केलेली आहे ती मुद्दाम म्हणजे आपल्या समाजाचे जे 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 कार्यक्रम आहेत ते समाजामध्ये सगळ्यामध्ये झाले पाहिजेत, समाजाचा सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. आणि इथे कोणी अध्यक्ष नाही, कोणी काही सेक्रेटरी नाही, सगळे समाज बांधव म्हणून कामाला का आम्ही काम करतो आणि आम्हाला प्रोत्साहन देणारे आमचे जे डोनेटर आहेत म्हणजे देणगीदार धम्म बांधव जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत. कारण हा कार्यक्रम निवड चळवळ करून होत नसतो तर त्यासाठी धम्मदानाची पण आवश्यकता असते आणि ते धम्मदान आमचे संपूर्ण धम्म बांधव जे आम्हाला मदत करतात त्यांच्या मदतीच्या जोरावर आज हे हा दुसरा कार्यक्रम आमचा अरेंजमेंट केलेला आहे. पुढील आमची वाटचाल असणार आहे की शिक्षणावर जास्त भर असणार आहे. म्हणजे लहान मुलं आपली जी आहेत किंवा जी एज्युकेटेड झालेली आहेत त्यांचं कुठेतरी बाहेर जाणारी लोक आहेत त्यांच्यासाठी जे काय करण्या करण्यासारखं काम आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. हा? पालकांना आणि विद्यार्थ्यांना तो संदेश द्यायचा की आपण अशी मुलं आता ही दहावी बारावी जी आलेली आहेत तर ही पुढं अजून कसे प्रोग्रेसिव्ह होतील, त्यांना कसं पुढं जाता येईल, त्यांना कुठं जायचं आहे याचं पण मार्गदर्शन आपल्या आई वडिलांनी केलं पाहिजे. आणि आपल्याकडे जर जमत नसेल तर ते आपल्याकडे जे आज या प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत ज्यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे ते आपल्याला काय जरूर लागली काय लागली तर आपण आमच्याशी संपर्क साधावा.
खरं सांगायचं तर अतिशय आनंद वाटण्यासारखा हा प्रोग्राम आज घेतलेला आहे त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा. कारण राजकीय कार्यक्रम करत असताना लोक सगळ्या याच्यात सहभागी होत असतात, परंतु गुणवंत मुलांचा सत्कार करण्याचा हा जो काही नियोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीने घेतलेला आहे, त्यांचं खरोखर कौतुक करतो आणि अभि आणि मला उपस्थित राहत
अ, जय भीम सर्वांना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती ही या ठिकाणी जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, गायकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की याच्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची कमिटी किंवा अध्यक्ष, सचिव, खजिनदार अशी काही आपण नेमणूक केलेली नाही. कारण अ, अजूनपर्यंत त्याच्या अशा प्रकारचं करत असताना आपण असं पाहिलेलं आहे, तर मग कधी पदासाठी अ, अनेक वेळेला काही गोष्टी घडतात. पण आपण असा विचार केला की आपण सर्वजण संयोजक म्हणून काम करू. ज्यांना वेळ मिळेल, जो वेळ देऊ शकतो तो वेळ देईल, ज्याला वेळ देता येत नाही तो काहीतरी आर्थिक सहकार्य करेल किंवा ज्याला जे शक्य होईल तो करेल. अध्यक्ष नेमला आणि तो अध्यक्ष जर वेळ देऊ शकला नाही तर परत मग अशा प्रकारच्या कमिट्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात आणि मग अशा कमिट्या टिकत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी संयोजक म्हणून आपण सर्वजण राहू अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. सुरुवातीलाच आम्ही सर्व मान्यवर, मी एकदा जयंतीच्या स्पीचमध्ये सांगितलं होतं की आम्ही पनवेल तालुक्यातले जेवढे आम ज्येष्ठ आहेत, जे समाजाशी समाजातील जी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, मग त्यांच्यामध्ये दादा माझ्या बाजूलाच उभे आहेत. त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही चर्चा केली की दादा असा असा आम्ही कार्यक्रम घेतोय. दादांनी अनेक सूचना मांडल्या. आम्ही काही त्यांच्या त्यातून दिलेल्या सूचनांचं काही बऱ्यापैकी आम्ही त्यांच्या सूचनांचं निराकरण केलं किंवा त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. काही एक दोन राहिले असतील त्या पण आम्ही लवकरच करू. <laughs> परंतु सगळ्यांना एकत्र घेऊन काम करत असताना काही अडचणी येतात. दादा तर एकदम लहान वयापासून या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे अडचणी काय असतात. जो काम करतो त्याला अडचणी असतात, हे तितकं सत्य आहे. आज जवळजवळ सत्तर विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे. सन्मान करत असताना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि सोबत काही आम्हाला खाऊ वगैरे देता आलं असं आम्ही त्यातून दिलेलं आहे. छोटेखानी कार्यक्रम आहे, भविष्यात असे अनेक मोठे कार्यक्रम व्हावेत, तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं तर नक्कीच होईल. परंतु या ठिकाणी हा जो कार्यक्रम करत असताना आम्हाला मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं ते प्रवीणजी कांबळे या ठिकाणी आहेत, त्यांचं लागलेलं, ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर इकडे जयवंत बाबरे साहेब आहेत, यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं. बाकी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत जरी घेतली असती तर बाकीच्या गोष्टी ज्या काय लागतात त्या देखील महत्वाच्या आहेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. तर त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. दादा या ठिकाणी आहेत, दादांचा आम्हाला मोरल सपोर्ट आहे. आम्हाला मी त्यांना रात्री किती वाजता कॉल केला मी सांगू शकत नाही. ते बोलले एवढ्या रात्री कॉल करतो का? रात्री किती वाजता कॉल केला तुला? अकरा वाजता कॉल केला, दादा उद्या कार्यक्रमाला. त्यांनी आज सकाळी अकरा वाजता कॉल केला, येऊ का? <laughs> म्हणजे बॉन्डिंग आहे आमची आणि मी त्यांचा छोटा भाऊ आहे.